यानंतर एक मोठी बातमी नागपूरमधून. नागपूर आता अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडतंय की काय असं म्हटलं जात आहे, कारण 20 दिवसांमध्ये सुमारे 1 कोटीहून अधिक रुपयांचे अंमली पदार्थ नागपूरमधनं जप्त करण्यात आलेले आहेत. तसंच 1 किलो 258 ग्राम MD drugs नागपूरमधनं जप्त करण्यात आलेले आहेत. तसंच 167 आरोपी या अंमली पदार्थ प्रकरणामध्ये अटकेत आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही विशेष मोहीम नागपूरमध्ये राबवलेली आहे. नागपूरला अंमली पदार्थांचा विळखा आणखी घट्ट होताना दिसतोय, कारण नागपूरमध्ये तरुणाई नशेच्या अधीन गेली की काय असं बोललं जातोय, कारण मोठ्या प्रमाणात नशा करण्याचे पदार्थ MD drugs इथनं जप्त करण्यात येत आहेत.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम सुरू आहे. त्याप्रमाणे नागपूर पोलीस आयुक्तालयातसुद्धा माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि मार्गदर्शनानुसार अंमली पदार्थ विरुद्ध विशेष मोहीम कार्यान्वित आहे. त्यामध्ये NDPS cell तसेच गुन्हे शाखा आणि सर्व पोलीस स्टेशन मार्फतीने अंमली पदार्थ व्यवहारात गुंतलेले जे व्यक्ती आहे, गुन्हेगार आहे, त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू आहे. त्या अंतर्गत आतापर्यंत गांजा, MD आणि अफीम असे अशा एकूण 1,43,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये आतापर्यंत एकूण 167 आरोपी विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.